माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी सरकार आणि शिंदे सेनेवर संभाजीनगरातील अंबरडा मोर्चामध्ये जोरदार टीका केली पन्नास खोके घेणाऱ्यांनी हेक्टरी पन्नास हजारांची मदत द्यावी असा टोला त्यांनी लगावलेला आहे तर सरकारचे पॅकेज ही इतिहासातील सर्वात मोठी थाप आहे असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केलाय पन्नास हजार रुपये हेक्टरी आपण कोणाकडे मागतो कोणाकडे ज्यांनी पन्नास खोके घेतले त्यांच्याकडे पन्नास हजार रुपये हेक्टरी मागतो त्याच्यामुळे असे कसे वटणीवरती येणार नाहीये ते आता तुम्ही जो मला शेतकऱ्याचा आसूड चाबूक दिलेला आहे हा चाबूक हातामध्ये घ्यावा लागेल तुम्हाला आणि यांना बरोबर वटणीवरती आणावं हो लागेल मी एकूण जे काय पॅकेज पाहिलं अनेकांना असं वाटतं सगळ्यांना असं वाटलं एकतीस हजार कोटी इतिहासातली सगळ्यात मोठं पॅकेज नाही इतिहासातली सगळ्यात मोठी थाप मारली आजपर्यंत एवढी मोठी थाप कोणत्याही सरकारने मारली नव्हती ती इतिहासातली पहिली मोठी थाप या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने मारलेली आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या